योगेश आधुनिक इकडून.
बाबा, मला सांगा, उद्या काय कार्यक्रम आयोजित करण्यात आले?
उद्या दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी दहीहंडीचा प्रोग्राम या ठिकाणी होणार आहे या आझाद मैदानावर आणि दुपारी बारा वाजेपासून तर चार वाजेपर्यंत ढोल पथकाची स्पर्धा होणार आहे. ती स्पर्धा पार पडल्याच्या नंतर दहीहंडीचा प्रोग्राम संध्याकाळी सात वाजता सुरू होणार आहे. शिवचैतन्य प्रतिष्ठान व प्रतीक भैया दानवे मित्र मंडळाच्या वतीनं गेल्या तीन वर्षापासून सलग आपण या आझाद मैदानावरती हा कार्यक्रम आयोजित करत असतो. अत्यंत देखणा असा हा कार्यक्रम संपूर्ण मराठवाडा आणि महाराष्ट्रातून नामांकित ढोल पथकाचे पथक आणि गोविंदा पथक जालन्यामध्ये येत असतात. जालनेकरांची सांस्कृतिक भूक भागविण्यासाठी निश्चितच शिवप्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी गेल्या एक महिनाभरापासून जालन्यामध्ये जय्यत तयारी करत असताना आपल्याला दिसलेली आहे. आता तुम्ही बघलं बघता की या ठिकाणी या विस्तीर्ण मैदानावर अत्यंत जोरदार तयारी उद्याच्या गोविंदा पथकासाठी या ठिकाणी करण्यात येत आहे. निश्चितच मला खात्री आहे की मागच्या वर्षी जेवढा क्राऊड या जालना शहरामध्ये गोविंदा पथक, ढोल पथक आणि दहीहंडीच्या कार्यक्रमाला आला होता, संपूर्ण जालन्यातील सहकुटुंब सहपरिवार अशा पद्धतीने जालनेकर या ठिकाणी येत असतात. ठाणे, पुणे आणि मुंबई या धर्तीवर आपण जालना शहरामध्ये गेल्या आता हे सलग तिसरं वर्ष या ठिकाणी आहे, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी कार्यक्रम करत असतो.
अ, किती लोक राहतात या अपेक्षित, तुम्हाला काय वाटतं, किती लोक राहतात?
साधारणतः यावर्षी पाणी पाऊस सुद्धा चांगला आहे. तीस हजारापेक्षा जास्त महिला आणि बंधू भगिनी आणि गोविंदा पथक या ठिकाणी येतील असा मला या ठिकाणी विश्वास आहे.
अ, नागरिक
आबा, या कार्यक्रमाचे आकर्षण कोण असणार आहे?
निश्चितच ह्या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण आपल्या महाराष्ट्रातील नामांकित सिने अभिनेत्री सई मांजरेकर आणि आपल्या देशाचे माजी केंद्रीय मंत्री नामदार रावसाहेब पाटील दानवे हे सुद्धा या मोठ्या प्रोग्रामला या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.
अ, मग आबा, मला सांगा, या ठिकाणी महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहतात, मंगळसूत्र आणतात किंवा अ, आणतात किंवा ते चोरी जातात, नागरिकांना काय आवाहन करणार येतात?
आणि मंगळसूत्र आणतात म्हणण्यापेक्षा मंगळसूत्र कायम त्यांच्या गळ्यामध्ये असतंच आणि निश्चितच महिलांसाठी आपण ती एक वेगळी स्वतंत्र व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि यावर्षी पोलीस बांधव सुद्धा सिव्हिल ड्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावर असणार आहे आणि या शिवचैतन्य प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी अत्यंत डोळ्यात तेल घालून या ठिकाणी टेळणी करतील आणि निश्चितच महिलांची मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी संरक्षण करण्याचं काम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात येईल.
आबा, उद- उद्याच्या कार्यक्रमानिमित्त जालनेकरांना काय आवाहन करणार?
मी उद्याच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून निश्चितपणाने एक भारत माझा देश आहे, सर्व सारे भारतीय माझे बांधव आहे अशा पद्धतीचा एक संदेश देण्याचा प्रयत्न या दहीहंडीच्या या गोकुळ अष्टमीच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न या शिव चैतन्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून सलग तीन वर्षापासून होत असताना सुद्धा या वर्षी सुद्धा निश्चितच गोकुळ अष्टमीच्या माध्यमातून सर्व जनतेला मन मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि श्रीकृष्णाच्या जन्माच्या माध्यमातून यावर्षी पाणी पाऊस सुद्धा चांगला आहे आणि म्हणून एक चांगला शुभ संदेश या महाराष्ट्रातील आणि जालनेकर जालन्यातील जनतेला या ठिकाणी या शिव प्रतिष्ठानच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आहे.